नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंट्री व इंटरमिजिएट ग्रेड चित्रकला परीक्षा 2025 या परीक्षा संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ मुंबई यांच्यामार्फत नुकतंच एक परिपत्रक जाहीर झालेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये या परीक्षांचा वेळ, टाइमटेबल, फीस, त्याचबरोबर परीक्षा संबंधित सर्व काही माहिती विद्यार्थ्यांना, शिक्षकांना व जे केंद्र आहेत त्या केंद्राच्या केंद्रप्रमुखांना या परिपत्रकामार्फत त्यांनी सूचना केलेल्या आहेत, माहिती दिलेली आहे. त्या परिपत्रकाचं अवलोकन आपण आता या ठिकाणी करूया. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता की दिनांक 18/7/2025 रोजी हे परिपत्रक या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. या परिपत्रकामध्ये बरीचशी माहिती दिलेली आहे. तुम्ही त्याचं वाचन या स्क्रीनवरती करू शकता किंवा स्क्रीनशॉट घेऊन करू शकता. संपूर्ण परिपत्रक विद्यार्थ्यांना वाचण्याची आवश्यकता नाही. त्यांच्यासाठी जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. ते तुम्ही काळजीपूर्वक ऐका. नाही समजलं तर तुमच्यासमोर स्क्रीन आहे, त्याचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन नंतरही वाचू शकता. तर मित्रांनो, ही परीक्षा दरवर्षी तुम्हाला माहिती आहे की 25 सप्टेंबरला सुरू होत असते. यावर्षीसुद्धा तोच वेळ असेल, खाली पाहूया. परंतु परिपत्रकामध्ये काय सूचना दिलेल्या आहेत त्याची माहिती आपण सुरुवातीला घेऊया की एका विद्यार्थ्याला एका वर्षी फक्त एकच परीक्षा देता येते असं त्यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की या परिपत्रकाचं वाचनच करूया. उपरोक्त संदर्भीय दिनांक 16/2/2015 रोजीच्या शासन निर्णयानुसार पुनर्रचित अभ्यासक्रम सन 2015 पासून शासन मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार शासकीय रेखाकला एलिमेंटरी व इंटरमिजिएट drawing ग्रेड परीक्षा 2025चे आयोजन दिनांक 24 सप्टेंबर 2025 ते दिनांक 27 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. म्हणजे एलिमेंटरीची परीक्षा 24 आणि 25 आणि इंटरमिजिएटची परीक्षा 26 आणि 27 या दोन दोन दिवसामध्ये या परीक्षा घेतल्या जातील. त्यानंतर शासकीय रेखाकला परीक्षेकरता विद्यार्थ्याचे नाव नोंदणी करताना फक्त एलिमेंटरी किंवा इंटरमिजिएट एकाच परीक्षेसाठी नोंदणी करण्यात यावी. तसेच विद्यार्थ्यांच्या नावामध्ये चूक होऊ नये याकरिता सर्वसाधारण नोंदवहीतील नावाप्रमाणे अचूक नावाची ऑनलाईन नोंदणी करावी. म्हणजे तुमचा जो निर्गम उतारा असतो त्यामध्ये तुमचं व्यवस्थित नाव असतं, त्या नावानुसारच मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्ही तुमच्या शिक्षकांकडे नाव द्या. त्याचबरोबर तुमचा एक फोटो आणि फीस जमा करायची आहे. आता या ठिकाणी त्यांनी काही केंद्रप्रमुखांना सूचना केलेल्या आहेत, शिक्षकांना केलेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांना या सूचनांची काही आवश्यकता नाही. त्यांनी या ठिकाणी एक वेबसाईट दिलेली आहे, निळ्या अक्षरात तुम्ही पाहू शकता. तीही विद्यार्थ्यांसाठी नाही, कारण विद्यार्थ्यांना वैयक्तिक फॉर्म या ठिकाणी भरायचा नाही, शाळेमार्फतच फॉर्म भरावा लागतो. म्हणून या वेबसाईटची काही तुम्हाला आवश्यकता नाही. तुमचे संबंधित शिक्षक या वेबसाईटवरती जाऊन तुमचं नाव त्या ठिकाणी ते ऑनलाईन नोंदवतील. आता आपण या दोन्ही परीक्षांचा टाईम टेबल पाहूया. सुरुवातीला एलिमेंटरीचा टाईम टेबल तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. एलिमेंटरी परीक्षा बुधवार दिनांक 24 सप्टेंबर रोजी सुरू होत आहे. एका दिवसामध्ये 2 पेपर असतात आणि एक परीक्षा ही 2 दिवस चालते, म्हणजे एकूण 4 पेपर होतात. तर पहिला पेपर आहे सकाळच्या सत्रामध्ये वस्तुचित्र ऑब्जेक्ट ड्रॉइंग, 10:30 सकाळी ते दुपारी 1पर्यंत 2.5 तासाचा पेपर आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग हा 2 ते 4 म्हणजे 2 तासाचा पेपर आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुवारी 25 सप्टेंबर रोजी तिसरा पेपर सकाळच्या सत्रामध्ये संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन हा 10:30 ते 1 म्हणजे 2.5 तासाचा पेपर आहे. आणि त्या दिवशी शेवटचा आणि चौथा पेपर कर्तव्य भूमिती आणि अक्षरलेखन हा 2 ते 4 2 तासाचा पेपर आहे. हा होता एलिमेंटरीचा टाईम टेबल. त्यानंतर इंटरमिजिएट परीक्षेचा टाईम टेबल पाहूया. शुक्रवार दिनांक 26 सप्टेंबर रोजी सकाळच्या सत्रामध्ये पहिला पेपर स्थिरचित्र स्टील लाईफ हा 10:30 ते 1:30 3 तासाचा पेपर आहे. आणि दुपारच्या सत्रामध्ये स्मरणचित्र मेमरी ड्रॉइंग हा 2:30 ते 4:30 2 तासाचा पेपर आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी तिसरा पेपर सकाळच्या सत्रामध्ये संकल्पचित्र नक्षीकाम डिझाईन 10:30 ते 1:30, 3 तासाचा पेपर आहे. आणि त्याच दिवशी शेवटचा आणि आखरी पेपर कर्तव्य भूमिती, घनभूमिती व अक्षरलेखन हा 2:30 ते 5:30, 3 तासाचा पेपर. अशा प्रकारे 24, 25, 26, 27 या 4 दिवसामध्ये या दोन्ही परीक्षा या ठिकाणी संपन्न होतील. वाटल्यास तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या टाईम टेबलचा. त्यानंतर नाव नोंदणी कधी आणि कशी करायची या ठिकाणी त्यांनी तपशील दिलेला आहे आणि त्याचा कालावधीसुद्धा दिलेला आहे. तर पहिला मुद्दा विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, तो केंद्रासाठी आहे. ज्या ठिकाणी केंद्र असतं परीक्षाचं त्यांच्यासाठी आहे. दुसरा मुद्दासुद्धा तुमच्या शाळेसाठी आहे, तुमचे जे शाळेचे मुख्याध्यापक शिक्षक असतील त्यांच्यासाठी आहे. त्यामध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे की केंद्राच्या अधीनस्थ असलेल्या सहभागी शाळांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करायची आहे. दिनांक 21/7/2025 ते दिनांक 26/7/2025 पर्यंत. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो विद्यार्थ्यांसाठी आहे. परीक्षेस प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने करणे, ते तुमचे शिक्षक करतील. दिनांक 21/7/2025 ते 24 ऑगस्ट 2025. म्हणजे नाव नोंदणीची जी सुरुवात आहे ती जवळपास 21 तारखेपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे जवळपास 7 दिवस झाले. आज 28 तारीख आहे आणि पुढे 24 ऑगस्टपर्यंत म्हणजे 24 आणि हे 3 जवळपास 27 दिवस तुमच्या पुढे समोर सुद्धा आहेत, म्हणजे वेळ भरपूर आहे. तरी पण तुम्ही 10 ऑगस्टपर्यंत तुमचं नाव नोंदणी वगैरे पूर्ण प्रक्रिया करून घ्या, जेणेकरून लवकरात लवकर नाव नोंदणी केली तर काही त्यामध्ये त्रुटी असतील, चुका असतील तर ते आपल्याला लगेच दुरुस्त करता येतील. आता आपण फीस संदर्भात पाहूया. फीस वाढ झालेली आहे, दुप्पट फीस त्यांनी वाढवलेली आहे. एलिमेंटरीची परीक्षा फीस गेल्या वर्षी 50 रुपये होती, यावर्षी 100 रुपये केलेली आहे. इंटरमिजिएटची 100 रुपये फीस होती, यावर्षी 200 रुपये फीस झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हे सुद्धा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विलंब शुल्क म्हणजे तुम्हाला जर फॉर्म भरण्यास वेळ झाला तर त्यासाठी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की एलिमेंटरीसाठी 100 रुपये फीस आहे, परंतु विलंब झाला तर 200, 100 आणि 200, 300 रुपये एक्स्ट्रा भरावे लागतील. त्यानंतर इंटरमिजिएटसाठी 600 रुपये भरावे लागतील आणि अतिविलंब झाला तर आणखीन त्यामध्ये वाढ आहे, परंतु आपल्याला तिकडे जायचंच नाही. आपण वेळेच्या आत नाव नोंदणी करणारच आहोत. त्यानंतर खालचा मुद्दा महाराष्ट्राबाहेरील विद्यार्थ्यांसाठी फीस आहे, ते तुम्ही फक्त वाचन करा, मी काही या ठिकाणी सांगत नाही, आपल्या काही उपयोगाचा नाही आहे. आणि या ठिकाणी त्यांनी तपशील दिलेला आहे की या ठिकाणी दोन वेबसाईट दिसत आहेत तुम्हाला, त्या वेबसाईटवरती जाऊन आपण आपल्या शाळेची नोंदणी त्याचबरोबर विद्यार्थ्याची नोंदणी करायची आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना एलिमेंटरी किंवा इंटरमिजिएट परीक्षा द्यायची असेल त्यांनी आपल्या शाळेतील संबंधित शिक्षकांशी संपर्क करावा, मुख्याध्यापकांशी संपर्क करावा आणि लवकरात लवकर तुमची नाव नोंदणी या ठिकाणी करा. त्यांच्याकडे तुमचा एक फोटो, तुमचं संपूर्ण नाव मराठी आणि इंग्रजीमध्ये आणि फीस जमा करा आणि लवकरात लवकर आपली नाव नोंदणी करा. आणि या परीक्षा ज्या आहेत त्या प्रॅक्टिकल स्वरूपाच्या असल्यामुळे आपल्याला जवळपास 2-2.5 महिने या ठिकाणी मिळणार आहेत, म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर. आता हा महिना तर संपलाच, ऑगस्ट आणि सप्टेंबर जवळपास 2 महिने आपल्या हातामध्ये आहेत. या 2 महिन्यामध्ये आपण या परीक्षांचा सराव करायचा आहे. कमीत कमी तुम्ही प्रत्येक विषयाचे 5-5 चित्र तरी तुम्ही घरी रेखाटन करून त्याचं रंगकाम करणं गरजेचं आहे. म्हणजे वस्तुचित्र 5, डिझाईन 5, मेमरी ड्रॉइंग 5 आणि अक्षरलेखन 5 अशा प्रकारे तुम्ही घरी 5-5 प्रात्यक्षिक करून पहा, जेणेकरून तुम्हाला रंगसंगतीचा अभ्यास होईल, रंगांचं मिश्रण चांगलं करता येईल, रंगछटांचा अभ्यास होईल आणि त्यामध्ये ॲक्युरेसी, फेअरनेसपणा, कामामध्ये सफाईदारपणा येण्यास मदत होईल. तेव्हा तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरील जी मी प्लेलिस्ट तयार केलेली आहे, विषयवाईज प्लेलिस्ट आहे, प्रत्येक विषयाची स्वतंत्र प्लेलिस्ट असल्यामुळे तुम्हाला ज्या विषयाचा सराव करायचा असेल त्या फोल्डरला तुम्ही क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी माझ्या यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहूनही सराव करू शकता. किंवा तुम्हाला जर काही अडचण असेल, शंका तुमच्या मनात असतील तर मी या ठिकाणी माझा मोबाईल नंबर देणार आहे. त्या मोबाईल नंबरवरती तुम्ही मला तुमचे चित्र पाठवू शकता व्हॉट्सअपला आणि काही त्यामध्ये चुका त्रुटी असतील तर विचारू शकता. तुमच्या शंका कुशंका मी त्या ठिकाणी समजून घेईल आणि तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, यानंतर प्रात्यक्षिकाचे व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती नियमित स्वरूपामध्ये अपलोड करणार आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे, कामाच्या व्यापामुळे मला व्हिडिओ अपलोड करणं शक्य होत नाही, परंतु मी वेळ काढून आता तुम्हाला परीक्षा संदर्भामध्ये व्यवस्थित मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये चांगला ग्रेड मिळावा आणि भविष्यामध्ये तुम्हाला या परीक्षांचा खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होत असतो. या परीक्षा आपण शालेय जीवनामध्ये दिल्याच पाहिजेत, कारण या परीक्षा दिल्यामुळे आपली निरीक्षणशक्ती, कल्पनाशक्ती, त्याचबरोबर जीवनाकडे बघण्याचा एक वेगळ्या प्रकारे आपण त्या ठिकाणी आपला दृष्टिकोन निर्माण होत असतो. आपण आपल्या जीवनामध्ये जर एखादी कला आत्मसात केली तर आपलं जीवन आनंदी व सुखमय होण्यास मदत होत असते. म्हणून या परीक्षा शालेय जीवनामध्ये तुम्ही द्या. ज्यांना या कलाक्षेत्रामध्ये करिअर करायचं आहे त्यांच्यासाठी तर या परीक्षा म्हणजे पर्वणीच आहे. या परीक्षा दिल्याशिवाय तुम्हाला पुढील कलेचं महाविद्यालयीन शिक्षण घेता येत नाही. त्यामुळे ज्यांना आवड आहे त्यांनी तर या परीक्षा दिल्याच पाहिजे आणि देतीलही. परंतु ज्यांना आवड नाही त्यांनीसुद्धा, तुम्ही जरी कलाकार मोठे होणार नसाल तरी तुम्ही कलारसिक नक्की या परीक्षा दिल्यामुळे होणार आहात. त्यामुळे या परीक्षांचा सराव करा, या परीक्षा द्या आणि आपल्या इतर मित्रांनाही परीक्षा देण्यास प्रोत्साहित करा. मित्रांनो, दरवर्षी संपूर्ण जवळपास 5 राज्यामधून या परीक्षा घेतल्या जातात. त्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश या 5 राज्यामधून जवळपास 8 ते 10 लाख विद्यार्थी ही परीक्षा देत असतात. खूप मोठ्या प्रमाणावरती या परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत. तेव्हा आपणही या परीक्षा देण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, आपल्या इतर मित्रांना सांगायचं आहे आणि स्वतःही परीक्षेस प्रविष्ट व्हा, जेणेकरून तुम्हाला या परीक्षांचा तुमच्या भावी जीवनामध्ये फायदा होणार आहे. तर मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर त्या चॅनलवरती परीक्षा संदर्भात जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ पहा, सराव करा. काही अडचण आली तर मला कमेंट करून विचारू शकता किंवा प्रत्यक्ष तुम्ही फोनही करू शकता. भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद.